कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्यात काही भागात कडक ऊन तर काही भागात ढगाळ वातावरण अशी स्थिती दिसतीये. राज्यातील उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर ढगाळ हवामानाचाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने आज कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. तर उद्या धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज दिलाय. यावेळी ढगाळ हवामान राहील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. गुरुवारी धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज देण्यात आलाय. शुक्रवारी परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. या 8 जिल्ह्यांमध्ये 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. शनिवारी वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. पुढील 4 दिवस राज्यातील विविध भागात ढगाळ हवामान राहील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय.